फक्त दोन बटाटे घेऊन आज आपण उपवासाची खमंग व टेस्टी रेसिपी बनवतोय. तर त्यासाठी मी दोन बटाटे घेऊन आधी त्याचं साल काढून घेतलं आणि नंतर त्याला किसणीवर किसून घेतलं. तर बारीक किसणीने मी किसून घेतलं आहे. या बटाट्याच्या किसाला धुवून घ्यायचं नाही, तसाच हा किस घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ घातलं, दोन ते तीन हिरव्या मिरच्या अगदी बारीक कट करून घेतल्या, अर्धा इंच आलं, थोडीशी कोथिंबीर घातली, अर्धा चमचा चिली फ्लेक्स, सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे असे सुद्धा तुम्ही आता बनवू शकता, पण आणखी खमंग टेस्टी होण्यासाठी मी यामध्ये तीन चमचे शेंगदाण्याचा कूट घातला आहे. पॅनला तेल लावून घ्यायचं आणि त्यावर हा असा गोळा ठेवून थापून घ्यायचा. तर यामध्ये आपण कुठलंच पीठ घातलेलं नाही, पण बटाट्यामध्ये जो स्टार्च असतो त्याने याला छान बाइंडिंग आलेलं आहे. आता मीडियम फ्लेमवर तेल किंवा तूप लावून छान भाजून घ्यायचेत. तर एकदम मस्त खरपूस दिसतंय. लिंबाच्या लोणच्यासोबत किंवा दह्यासोबत तुम्ही खाऊ शकता.